नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे यांचा पत्ता कट होणार आणि ही जागा सुरेश धस यांच्यासाठी भाजप आपल्याकडं खेचून घेणार हे जवळपास निश्चित झालं. जर का अजित पवार हे महायुतीमध्ये राहिले तर बाळासाहेब आजबे यांच्या पुढं मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कदाचित त्यांना बंडखोरी करायला लावू शकते किंवा मैत्रीपूर्ण लढत देखील या मतदारसंघात पाहायला मिळू शकते. दुसरीकडं सुरेश धस यांनी भाजपकडून आपल्यालाच उमेदवारी मिळणार असा दावा करत दौरे सुरू केल्यामुळं अस्वस्थ असलेल्या भीमराव धोंडे यांनी एकला चलोरेची भूमिका घेत गरज पडल्यास अपक्ष किंवा मग शरद पवार गटाकडून तुतारी हाती घेत निवडणूक लढवण्याबाबत विचार सुरू केलाय. बीड जिल्ह्यातील 6 मतदारसंघापैकी हा एकमेव मतदारसंघ असा आहे की ज्या ठिकाणी विद्यमान आमदाराचं सुद्धा तिकीट कन्फर्म समजलं जात नाहीये. म्हणजे बीड जिल्ह्यातील गेवराई असेल, बीड असेल किंवा माजलगाव असेल, परळी असेल किंवा केज असेल, इथून विद्यमान जे आमदार आहेत त्यांना त्यांच्या पक्षाकडून तिकीट मिळू शकतं किंवा पक्षाला त्यांच्याशिवाय दुसरा पर्याय नाही अशी परिस्थिती. पण आष्टी हा मतदारसंघ असा आहे की या ठिकाणी बाळासाहेब आजबे यांच्या ऐवजी सुरेश धस यांना उमेदवारी द्यायची, भारतीय जनता पक्षासाठी ही जागा सोडायची आणि त्या बदल्यात गेवराई मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला द्यायचा अशी चर्चा राजकीय पातळीवर, पक्षीय पातळीवर, प्रदेश पातळीवर सुरू आहे. आता ही चर्चा फायनल होणार का, बाळासाहेब आजबे यांचं तिकीट कन्फर्म होणार की त्यांना बंडखोरी करावं लागणार, हे लवकरच स्पष्ट होईल. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की विधान परिषदेचे आमदार म्हणून 6 वर्ष राहिलेल्या सुरेश धस यांना वरच्या सभागृहात कधी करमलंच नाही. सुरेश धस म्हणजे रांगडं व्यक्तिमत्व. त्यामुळं सुरेश धस यांनी गेल्या वर्षभरापासून पुन्हा विधानसभेची तयारी सुरू केली. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव जयदत्त असतील किंवा कनिष्ठ चिरंजीव सागर, तसेच बंधू देविदास आबा या सगळ्यांच्या माध्यमातून मिळून सुरेश धस हे वर्षभरापासून आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात प्रचाराला लागलेत. आणि सुरेश धस सारखा माणूस हा आपल्या पक्षातून आमदार व्हावा असं प्रत्येकच पक्षाला वाटतं. भलेही सुरेश धस रांगडे आहेत, बोलायला ठोकर आहेत, पण कार्यकर्त्यांचा एक मोठा, खूप मोठा संच त्यांच्या जवळ आहे. तसेच थेट देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा शरद पवार असतील यांच्याशी थेट ॲक्सेस असलेला हा बीड जिल्ह्यातील नेता आहे.
सर्वसामान्य माणसासोबत घोंगडीवर बसून किंवा भुईला बसून त्यांचे प्रश्न समजून घ्यायचे, वेळ प्रसंगी एखाद्या अधिकाऱ्याला घोडे लावायलाही कमी करायचं नाही आणि जर का आनंदाचा प्रसंग असेल तर मैं हूं डॉन म्हणत एखाद्या गाण्यावर डान्स करायलाही ते मागं पुढं पाहत नाहीत. अशी परिस्थिती सुरेश धस यांची आहे आणि त्याच्यामुळं सुरेश धस हे आपल्या पक्षातून आमदार व्हावेत किंवा त्यांना उमेदवारी दिली जावी यासाठी प्रत्येकच पक्ष आग्रही असल्याची परिस्थिती आज तरी आहे. सुरेश धस यांच्यासमोर आव्हान असणार आहे ते त्यांच्याच महायुतीतील अजित पवार गटाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे आणि भाजपमध्ये असलेले पण तितकेसे भाजपमध्ये सक्रिय नसलेले किंवा नाराज असलेले भीमराव धोंडे यांच्याशी. म्हणजे या ठिकाणी पुन्हा एकदा तिरंगी सामना होण्याची शक्यता आहे. नरसिंग जाधव जे संभाजीनगर येथील न्यायालयात वकील आहेत आणि माजी आमदार लक्ष्मण तात्या जाधव यांचे चिरंजीव आहेत, त्यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून प्रचार दौरा सुरू केला. आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सुशीलाताई मोराळे या देखील या मतदारसंघामधून आपल्याला शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांनी देखील आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली. त्या व्यतिरिक्तही काही लोक आहेत जे या मतदारसंघात शरद पवार गटाकडून प्रयत्नशील आहेत. म्हणजे एक गोष्ट लक्षात आहे की हा एकमेव मतदारसंघ बीड जिल्ह्यातला आहे की ज्या ठिकाणी कुठल्याच उमेदवाराचं अद्याप तिकीट फायनल नाहीये, मात्र आपल्याला भाजपचं तिकीट मिळत असेल किंवा अजित पवार गटाचं तिकीट मिळत असेल तरी देखील हे लोकसुद्धा शरद पवार गटाकडून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. शरद पवारांकडलं तिकीट म्हणजे विजयाची 100% खात्री अशी बीड जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात आज परिस्थिती आहे. आणि आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचा जर का विचार केला तर या मतदारसंघामध्ये मराठा समाजाची मतदारसंख्या ही 1.5 लाखाच्या घरात आहे आणि त्यामुळं हे मतदान हे मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार यांच्या म्हणण्यावरच कोणत्याही उमेदवाराच्या पारड्यात पडू शकतं. त्याचसोबत या ठिकाणी जो ओबीसी समाज आहे तो थेटपणे महायुतीच्या बाजूने कौल देऊ शकतो याची देखील जाणीव ही प्रत्येक उमेदवाराला आहे आणि त्यामुळेच प्रत्येकजण अद्याप तरी आपले पत्ते उघड करताना दिसून येत नाहीये. सगळ्यात एक गोष्ट महत्त्वाची आहे की या सगळ्यामध्ये प्रचारात आघाडी जी घेतली आहे ती सुरेश धस यांनी घेतली आहे. सुरेश धस यांनी जिल्हा परिषद गटनिहाय, पंचायत समिती गणनिहाय प्रचार दौरे सुरू केलेले आहेत. त्यांच्या दौऱ्याला प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. वाडी वस्ती तांड्यावर, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सुरेश धस हे प्रचार करताना दिसत आहेत.
सुरेश धस यांच्या पाठीशी कार्यकर्त्यांचं एक मोठं जाळं आहे, पदाधिकाऱ्यांची एक मोठी फळी आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट किंवा शिंदेंचा शिवसेना हा सुरेश धस यांच्याशी एक दिलानं काम करणार का? कारण बाळासाहेब आजबे हे काही शांत बसू शकत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये सुरेश धस यांना भाजपची उमेदवारी मिळणार की बाळासाहेब आजबे अजित पवार यांच्याकडून उमेदवारी आणण्यात यशस्वी होणार किंवा भीमराव धोंडे हे अपक्षाच्या ऐवजी तुतारीचं चिन्ह घेऊन मैदानात उतरणार, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. एक मात्र निश्चित आहे की या मतदारसंघाचा एकंदर जो भौगोलिक व्याप आहे, तो विस्तार आहे, तो खूप मोठा आहे आणि त्यामुळं त्याच पद्धतीनं या मतदारसंघात संपर्क ठेवणं देखील कठीण आहे. अशा परिस्थितीत सुरेश धस, बाळासाहेब आजबे आणि भीमराव धोंडे यांच्यामध्ये कोण कुठल्या चिन्हावर निवडणूक लढवणार आणि कोणाची उमेदवारी आणणार यावर येथील विजयाची गणितं बांधता येणार आहेत. आपलं लक्ष असणारच आहे आष्टीसह बीड जिल्ह्यातील सहाही मतदारसंघावर. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.